हॅलो एव्हरीवन, मी पल्लवी आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा ब्लॉग खास आहे कारण अन्वीच्या स्कूलमध्ये होतं Funfair, तर आम्हालाही निमंत्रण होतं, तर आम्हीही सुद्धा Funfair बघण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर इथे Funfair होतं ना, मोठ्या मुलांचं Funfair होतं. तर ही जी आहे स्कूल ती अन्वीची मेन ब्रँच स्कूल आहे आणि अन्वी ज्या स्कूलमध्ये जाते ती छोट्या मुलांची आहे. ते सिटीमध्ये आहे आणि ही थोडीशी आतमध्ये आहे. तर इथे बघा आम्ही आलो होतो Funfairसाठी. अन्वी सुद्धा खूप छान एक्साइटमेंट होती तिला की काय असेल. तिला तर वाटलं होतं Funfair म्हणजे एक यात्रा असते त्या टाईप असेल काहीतरी. तर आम्ही इथे स्कूलमध्ये पोहोचलो आहे. तर इथे बघा मी प्रथमच ही स्कूल बघतेय, कारण मी या स्कूलमध्ये पहिल्यांदाच आले, मी याआधी आली नव्हती. खूप छान असे सुरुवातीपासूनच स्टॉल लागलेले होते. तर इथे सगळे म्हणजे सगळ्या मुलांनी, प्रत्येक स्टँडर्डच्या मुलांनी स्टॉल लावलेले होते. खूप छान अशी क्रिएटिव्हिटी मुलांनी केली होती. म्हणजे छान बोर्ड केले होते, जे आपले पदार्थ आहेत त्याचा बोर्ड बनवला होता आणि छान अशी हायजीन सुद्धा त्यांनी मेंटेन ठेवली होती. म्हणजे हँड ग्लोव्ज आणि केसामध्ये वगैरे घातलं होतं त्यांनी. आणि इथे बघा ह्या अन्वीच्या टीचर आहेत, तर त्यांच्यासोबत आम्ही एक छानसा फोटो काढला. अन्वी सुद्धा खूप खुश होती आणि छान तिने एन्जॉय केलं. मग आम्ही थोड्याशा टीचरशी गप्पा मारल्या आणि या आहेत अन्वीच्या टीचर. आणि मग सगळे स्टॉल आम्ही पहिल्यांदा फिरलो. त्याच्यानंतर मग जे पाहिजे ते आम्ही थोडं थोडं करून टेस्ट केलं. खूप छान बनवलं होतं. काही मुलांनी आहे ना स्वतः बनवलं होतं, तर काहींना त्यांच्या आईने हेल्प केली होती. तर ही मुलं सकाळी लवकर सगळं घेऊन आली होती. आणि इथे बघा सकाळचं कोवळं ऊन होतं, तरी सुद्धा थोडं ऊन टोचतच होतं आणि त्याच्यातही मुलांना खूप एक्साइटमेंट होती की आपल्याकडे कोण खायला येतंय आणि आपल्याकडे पदार्थ कोण खरेदी करायला येतंय. खूप मुलं सुद्धा खूप आनंदी होती. आणि एक म्हणजे ना मला सुद्धा माझ्या कॉलेजचे दिवस आठवले. म्हणजे आम्ही सुद्धा ना कॉलेजमध्ये Funfair असायचा आमच्या कॉलेजमध्ये आणि असंच आम्ही छानसं स्टॉल लावायचो आणि असे छान छान पदार्थ बनवायचो आणि मस्त सर्वांना खाऊ घालायचो. तर ती एक आठवण जागी झाली. आणि इथे बघा खूप मुलं सुद्धा खूप छान अशी आपल्या प्रोडक्टचं म्हणजे आपल्या पदार्थाचं इंट्रोडक्शन देत होती की हे मी बनवलं आहे, हे आईने माझ्या बनवलं आहे. ती मुलं सुद्धा खूप छान आनंदित होती.
कुणी बनवलंय? मम्माने? अन्वी चल खाऊ खायला एकच एकच एकच. द्या मला चहा 2 कप.
खूप छान वाटलं होतं आणि खूप स्कूलने सुद्धा तयारी खूप छान केली होती. मुलांकडूनही सुद्धा छान करवून घेतली होती आणि मुलांसोबत पॅरेंट्स सुद्धा खूप एक्साइटमेंट होती पॅरेंट्सना सुद्धा. आणि आमचं काहीतरी वेगळंच चालू होतं. Funfair चालू होतं आणि हिचं खेळणंच चालू होतं आणि तिला गार्डन दिसलं होतं, तर ती गार्डनमध्ये गेली होती, तर तिथून यायलाच पण नाही म्हणत होती आणि तिचं असं खेळणं चालू होतं. आणि मी माझ्या मनात विचार आला की जेव्हा अन्वी स्कूलमध्ये जाईल ना, तेव्हा मी पण अन्वीला असंच हेल्प करेन. त्याच्यानंतर आम्ही आलो इथे, हे मुगवलीचं म्हणजे माणगावमध्ये मुगवलीचं स्वयंभू असं गणपतीचं मंदिर आहे. ते सुद्धा आम्ही बघितलेलं नव्हतं, म्हणून आम्ही तिथेच जवळ होतं स्कूलच्या साईडला आणि बघण्यासाठी आलो होतो, म्हणजे दर्शन घेण्यासाठी आलो होतो.
चल पटकन आतमध्ये.
खूप छान होतं, खूप मोठं होतं, छान आहे, स्वयंभू आहे. तिथे आतमध्ये शूट करायला परमिशन नव्हती, त्यामुळे बाहेरच शूट केलं आहे. खूप मोठं आहे मंदिर हे. आणि इथे बघा आम्ही या दर्शनासाठी आतमध्ये गेलो. आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
जा.